श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे आपल्या स्वामी जयंतीची, स्वामी प्रकट दिनाची. 10 एप्रिल 2024 रोजी आहे स्वामी जयंती, म्हणजे स्वामींचा प्रकट दिन. आणि त्यामुळे या दिवसानिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा आजपासून सुरू करायची आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही आज बघत असाल तर आजपासून सुरू करू शकतात, किंवा जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात तेव्हापासून रोज नित्यनियमाने तुमच्या 24 तासापैकी फक्त 10 मिनिट स्वामींसाठी द्या आणि 5 ते 10 मिनिटाची ही एक सेवा करायला सुरुवात करा. बघा, ही सेवा केल्याने आपल्याला स्वतः स्वामी महाराज कायमस्वरूपी साथ देणार आहे. आता आपण देवाकडे काय मागतो तर गाडी, घर, बंगला, पैसा या सगळ्या गोष्टी आपण मागत असतो. नोकरी नसेल तर नोकरी मागतो, विद्यार्थी असेल तर ते त्यांच्या करिअरबद्दल मागत असतात, त्यांच्या शैक्षणिक ज्या काही गोष्टी असतील त्या मागत असतात. ज्याची त्याची समस्या जशी असते तसं तसं आपण देवाकडे मागतच असतो. आणि अर्थात हे मागणं काही चुकीचं नाही, कारण जीवन जगण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या असतात त्या तर आपल्याला मिळवायलाच लागतात आणि त्या आपण हक्काने स्वामींकडे मागणार नाही तर मग कोणाकडे मागणार, हा देखील एक प्रश्न येतोच. पण तरीही जर ह्या स्वामींकडे जर आपण स्वामींना मागितलं तर बघा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. जे आपल्याला हवं आहे ते मागण्याआधी आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेल. फक्त त्यासाठी आपला जो विश्वास आहे तो स्वामींवर डोळे झाकून ठेवायला लागतो, एवढं मात्र ध्यानी घ्या. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील फक्त एक अध्याय रोज वाचायचा आहे. एक अध्याय रोज वाचल्याने तुम्हाला गुरुचं पाठबळ मिळणार आहे. स्वामी महाराज जर आपले गुरु आहे, स्वामी महाराज आपले सगळं काही आहे, तर त्यांच्यासाठी आपण एवढा वेळ तर नक्कीच काढू शकतो. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, विद्यार्थी असाल, ज्याला वाचता येतं तो नक्कीच ही सेवा करू शकतो. पण ज्यांना वाचता येत नाही किंवा ज्यांना वाचणं एका ठिकाणी वाचणं बसून शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी ऐकलं तरीही चालेल, परंतु ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. ती सेवा कुठली तर गुरुचरित्रातील तो एक अध्याय आहे. आता गुरुचरित्र म्हटलं तर गुरुचरित्रासारखा परमपवित्र असा ग्रंथ कुठेही नाही. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे ते त्यांना नक्कीच त्या गुरुचरित्राचं महत्त्व माहिती असेल. आता आपण एखादी जेव्हा सेवा करतो, जसं गुरुचरित्र आहे, स्वामीचरित्र आहे, त्याने आता ज्यांच्या अपेक्षा अशा असतात ना की आज मी पारायण केलं आणि उद्या लगेच माझं घर व्हावं, माझा बंगला व्हावा, तर मग ह्या गोष्टींना काही अर्थ नाही. ह्या सेवा केल्यानंतरही आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडणार आहे, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणारच आहे, हा दृढ विश्वास बाळगावा. आणि ती सेवा केल्यानंतर जो मेन आनंद, आपला जो अंतर्मनाचा आनंद असतो ना तो अनुभवायला लागतो. आणि त्यासाठी जे जे ही सेवा करतात त्यांना हा आनंद मिळत असेल, त्यांना पुन्हा ही सेवा करण्याची इच्छा होत असेल तर नक्कीच तुम्ही समजून घ्या की स्वामी महाराज तुमच्याशी एकरूप झालेले आहे स्वामींपर्यंत तुमची ही सेवा पोहोचलेली आहे. कारण जेव्हा आपण एखादी सेवा हाती घेतो तेव्हा फक्त आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या एवढीच आपण अपेक्षा करू नये, तर ही सेवा केल्यानंतर स्वामींशी मी एकरूप व्हायला हवं किंवा स्वामींनी सतत माझ्यासोबत राहायला हवं, मग माझ्या वाटेला सुख आलं किंवा दुःख आलं तरीही त्या वेळेत मी आनंदी राहील, कारण माझ्या हातात स्वामींचा हात राहणार आहे. अशी जर शुद्ध भावना आपण ठेवली तर आपल्या कुठल्याच इच्छा आकांक्षा अपूर्ण राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, गुरुचरित्रातील 9वा अध्याय आपल्याला आजपासून रोज वाचायचा आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून तुम्हाला ही सेवा सुरुवात या सेवेला सुरुवात करायची आहे, कारण हा एक अध्याय वाचल्यामुळे आपलं गुरुबळ मजबूत होणार आहे आणि गुरुबळ मजबूत होतं ह्या एका अध्यायाने अशी मान्यता देखील आहे. त्यामुळे सर्व अडचणी सोडवण्यासाठी हा एक रामबाण उपाय असा हा 9वा अध्याय तुम्ही आवर्जून वाचा. सगळ्या अडचणी, सगळी दुःख संपण्याचा एकमेव मार्ग असा हा 9वा अध्याय आहे. आता बघा, आता तुम्हाला ह्या कालावधीमध्ये जरी जमलं नाही तरीही तुम्ही कधीही कुठल्याही गुरुवारपासून किंवा कुठल्याही दुसऱ्या वारापासून ह्या सेवेला सुरुवात करू शकतात. आता फक्त स्वामी जयंतीपर्यंत किंवा प्रकट दिनापर्यंतच वाचायचं का, तर नाही. तुम्ही यानंतर जरी कंटिन्यू केलं तरीही ते तुमच्यासाठी चांगलंच राहणार आहे, कारण आपलं गुरुबळ जितकं मजबूत होणार आहे तितकं आपलं आयुष्य सुखाचं होणार आहे. आता गुरुबळ मजबूत झालं म्हणजे आपल्या आयुष्यात अडचणी येणार नाही असं होणार नाही. अडचणी, सुख, दुःख ह्या गोष्टी आपल्या म्हणजे प्रारब्धानुसार आपल्याला मिळत असतात, त्या आपल्याला भोगाव्याच लागतात. पण त्यांना सामोरं जाण्यासाठी जी शक्ती आपल्याला मिळत असते ती आपल्या गुरूंकडून मिळत असते. आणि आपले देव स्वामी आहे, आपले गुरु स्वामी आहे, आपलं सर्वस्व स्वामी आहे. तर अशा स्वामींसाठी जर आपण ही सेवा केली तर आपल्याला आयुष्यभरासाठी स्वामींचा, आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळणार आहे. आणि तो आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला रोज गुरुचरित्रातील 9वा अध्याय वाचायचा आहे. आता हे वाचण्याचे नियम काय आहे हे देखील आता आपण जाणून घेऊया. तर बघा, आता ह्या अध्यायाची पोथी जी आहे ना ती तुम्हाला वेगळी आणायची आहे. म्हणजे काय, तर गुरुचरित्र डायरेक्ट ग्रंथ तुम्हाला रोजच्या रोज काढायचा नाही. तो ग्रंथ रोज रोज आपण हाताळू शकत नाही. जेव्हा तुम्ही पारायण करत आहात तेव्हाच तुम्ही त्याला स्पर्श करायचा आहे. इतर वेळेस तो छान एखाद्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्याला कुणाचा हात लागणार नाही. आता हा अध्याय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकतात, फक्त दुपारची 12 ते 12:30ची वेळ तुम्ही सोडून द्या. आता एक वेळ ठेवली तर मग तीच ठेवायची का, तर हे बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी एकच वेळ ठेवा, ज्यांना नसेल शक्य, त्यांची ड्युटी असेल त्यांनी त्यांच्या वेळेनुसार कधीही तुम्ही दिवसभरामध्ये वाचू शकतात. असं काही फिक्स तुम्ही टाइम ठेवला नाही तरीही चालेल. आता दुसरा नियम, तर बघा, जर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करणार असाल की मग मी स्वामी प्रकट दिनापर्यंत वाचेल असं असं जर तुम्ही संकल्प घेणार असाल तर संकल्पयुक्त सेवेमध्ये मांसाहार आपल्याला पूर्णतः वर्ज्यच करावा लागतो. पण जर तुम्ही असंच रोजची नित्यसेवा म्हणून वाचणार असाल तर मग मांसाहाराला हरकत नाही. आता या ठिकाणी पुन्हा एक सांगते, मांसाहाराला आपण प्रोत्साहन देत नाही, फक्त ज्यांना ते सोडणं शक्य नाही त्यांच्यासाठी हा आपण एक पर्याय सांगत आहोत, कारण कुठलाही भक्त स्वामी सेवेपासून वंचित राहू शकत नाही, मग तो शाकाहारी असू द्या किंवा मांसाहारी असू द्या. फक्त फरक एवढाच आहे की जसं जसं आपण सेवा करतो तसं तसं जर आपल्याला खरंच मांसाहार बंद करण्याची इच्छा होत असेल तर ती मांसाहाराची इच्छा देखील आपली हळूहळू कमी होत असते, हे तुम्ही एक लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने आपल्याला हा एक नियम संकल्पयुक्त केला तर पाळायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला दुसरे कुठलेही नियम नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी काही सेवा तुम्ही करणार आहात ती करत असताना मनोभावे करा, विश्वासाने करा. फक्त करायची म्हणून करू नका. मग याने सांगितलं म्हणून चला करून बघू, त्याने सांगितलं मग चला करून बघू, एकाला अनुभव आला मग आपण करायला काय हरकत आहे, असे जर प्रश्न घेऊन तुम्ही सेवा करणार असाल किंवा फक्त असं समजून जर तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्हाला प्रचिती कधीही येणार नाही. त्यामुळे तुमच्या स्वतःचा विश्वास सर्वप्रथम त्या सेवेवर ठेवा. हो, ही सेवा केल्याने माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घडणार म्हणजे घडणारच, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि जरीही काही दुःखद प्रसंग किंवा वाईट गोष्टी माझ्या वाट्याला आल्या तरीही मला माझ्या गुरुचा आशीर्वाद प्राप्त होणारच आहे, अशी देखील तयारी आपण दर्शवली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या स्वामींचं, आपल्या गुरूंचं पाठबळ मिळत असतं, हे देखील लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, स्वामी प्रकट दिनानिमित्त ही छोटीशी सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, कारण नवीन आलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, कारण तुम्ही बेल बटन प्रेस केलेलं नसतं. तर चला पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.